नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महिन्याच्या सुरुवातीला स्वस्ताईची वार्ता, सोने चांदीत मोठी घसरण, ग्राहकांना मोठा दिलासा काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ऑगस्ट महिन्याच्या अखेरच्या सत्रात आणि सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला सोने आणि चांदीने ग्राहकांना मोठा दिलासा दिला आहे. गेल्या पाच दिवसात मौल्यवान धातूमध्ये घसरणीचे सत्र सुरू आहे, तर गेल्या वीस दिवसापासून नरमाईचे सत्र सुरू आहे. मित्रांनो, ग्राहकांच्या कानी सोने आणि चांदीचे स्वस्ताईचे सुवार्ता आली की नाही आणि ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस आणि या सप्टेंबरच्या पहिल्या सत्रात मौल्यवान धातूत मोठी घसरण सुरू आहे. त्यापूर्वी पण या धातूंना मोठा पल्ला गाठता आलेला नाही, पण अमेरिकन फेडरल बँकेने व्याजदर कपातीचे संकेत दिले आहे. त्यातच जगात दोन तीन आघाड्यावर युद्ध सुरू आहे. देशात आता सणासुदीचा काळ सुरू आला आहे, त्यामुळे बेशा किमती धातूत उसळीची शक्यता नाकारता येत नाही, पण सध्या किमती उतरल्या आहेत. काय आहेत आता सोने आणि चांदीचा भाव, चला तर बघूया. मित्रांनो, गेल्या आठवड्यापासून सोन्याच्या किमतीत घसरणीचे संकेत आहे. दोन आठवड्यापासून किमतीत मोठी उलाढाल दिसली नाही, पण तीस आणि एकतीस सप्टेंबर रोजी किमतीत अनुक्रमे शंभर ते एकशे दहा रुपयाची घसरण झाली होती. तर एक सप्टेंबर रोजी भाव स्थिर होता, तर दोन सप्टेंबर रोजी किंमत दोनशे सत्तर रुपयांनी उतरल्या, तर तीन सप्टेंबर रोजी सकाळच्या सत्रात घसरणीचे संकेत मिळत आहे. गुड रिटर्ननुसार आता बावीस कॅरेट सोने सहासष्ट हजार आठशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम, तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव बहात्तर हजार नऊशे वीस रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. मित्रांनो, चांदीत दोन हजार पाचशे रुपयाची घसरण. चांदीत तीस आणि एकतीस ऑगस्ट रोजी मिळून पंधराशे रुपयाची घसरण दिसली होती. तर या आठवड्याच्या सुरुवातीला सोमवारी भाव स्थिर होता, तर दोन सप्टेंबर रोजी चांदीत एक हजाराची घसरण झाली. तर आज सकाळच्या सत्रात घसरणीचे संकेत मिळत आहे. गोल्ड रिटर्ननुसार आता एक किलो चांदीचा भाव पंच्याऐंशी हजार नऊशे रुपये इतका आहे. मित्रांनो, आज सकाळच्या सत्रात इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार I B J म्हणते की चोवीस कॅरेट सोने एकाहत्तर हजार पाचशे अकरा, तर तेवीस कॅरेट सोने एकाहत्तर हजार दोनशे पंचवीस, तर बावीस कॅरेट सोने पासष्ट हजार पाचशे चार रुपये वर घसरले. तर अठरा कॅरेट आता त्रेपन्न हजार सहाशे तेहतीस रुपये, तर चौदा कॅरेट सोने एक्केचाळीस हजार आठशे चौतीस रुपये प्रति दहा ग्रॅमवर आहे. तर एक किलो चांदीचा भाव ब्याऐंशी हजार सातशे ऐंशी रुपये इतका झाला. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल.